नमस्कार. स्त्री पुरुषांनी या ३ गोष्टी चुकूनही कोणाला सांगू नये, कायम लपवून ठेवले पाहिजेत. अन्यथा चाणक्य नीतीनुसार स्त्री किंवा पुरुषांनी काही गोष्टींचे रहस्य कोणालाही सांगू नये. चला जाणून घेऊया कोणत्या गोष्टी नेहमी गुप्त पाहिजे. आचार्य चाणक्य एक महान विद्वान होते. ते अर्थशास्त्राचे सर्वात महान जाणकार मानले जातात. त्यांनी अर्थशास्त्र, नाट्यशास्त्रासह अनेक ग्रंथांची रचना केली होती. त्यांनी आपल्या चाणक्य नीती या ग्रंथात जीवनाशी संबंधित सर्व बाबींबद्दल सांगितले आहे. चाणक्य नीतीमध्ये स्त्री आणि पुरुष यांच्यातील नातेसंबंध तसेच त्यांच्या गुणांचाही उल्लेख आहे. आचार्य चाणक्य यांनी स्त्री आणि पुरुषांविषयी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. जसं की स्त्री पुरुषांनी आपलं गुपित कधीच कुणासमोर सांगू नये, नाहीतर याने भविष्यात अडचणी येऊ शकतात. आचार्य यांनी माणसाला प्रत्येक परिस्थितीला सामोरे जाण्याचा इशारा दिला आहे. चला जाणून घेऊया आचार्य चाणक्य यांनी सांगितलेल्या कोणत्या आहेत त्या गोष्टी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. स्त्री पुरुषांनी गुप्त ठेवाव्यात या गोष्टी. चारित्र्य. आचार्य चाणक्य यांच्यानुसार विवाहानंतर स्त्री पुरुषांनी एकमेकांचा आदर केला पाहिजे, एकमेकांच्या चुका दाखवून देणं कमी केलं पाहिजे, एकमेकांच्या उणिवा झाकल्या पाहिजेत. यासोबतच कुटुंबामध्ये होणारी भांडणे आपसात सोडवावी. यासोबतच स्त्री किंवा पुरुष घरातील गोष्टींबद्दल बाहेरील कोणत्याही व्यक्तीला सांगत असेल तर त्याचा वाईट परिणाम होऊन वैवाहिक जीवनात अडचण येऊ शकते. कारण तुम्ही ज्या व्यक्तीला या गोष्टी सांगाल ती दरवेळी तुमच्या दुःखात सामील होईल असे नाही. वेळ आल्यावर ती तुमची चेष्टाही करण्यास मागे पुढे पाहणार नाही. दुसरं, आर्थिक नुकसान. आचार्य चाणक्य यांच्या म्हणण्यानुसार जर तुमचं आयुष्य नुकसान झालं असेल तर ते कधीही कोणासमोर व्यक्त करू नये. कारण इतर लोक नुकसानीबाबत दुःख व्यक्त करतील पण प्रत्यक्षात आनंदी असतील. तसेच या उलट ते लोक तुमच्या मागे निंदा करतील. यामुळे तुमचा समाजातील सन्मान देखील कमी होतो. यामुळेच आर्थिक नुकसान झाल्याचं कोणालाही सांगू नका, अन्यथा लोक तुमच्यापासून दुरावू शकतात. 3. बदनामी. आचार्य चाणक्य यांच्या मते जर तुमचा कोणी अपमान केला असेल किंवा तुमच्या दुखावले गेलेले असेल तर कोणालाही सांगू नका. कारण ज्या व्यक्तीला ही गोष्ट सांगणार आहात ती व्यक्ती तुमचे म्हणणे ऐकून घेण्यापेक्षा त्यावर हसू शकते, वेगळा काही विचार करू शकते. मग पती पत्नी असली तरीही ही गोष्ट लपवूनच ठेवली पाहिजे. म्हणून तुमच्यासोबत झालेल्या अपमानाबद्दल कोणालाही सांगू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.